नमस्कार, आज आपण गाव खेडगाव, तालुका अहिल्यानगर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आहोत.
नगर.
आणि या ठिकाणी शेतकरी, नाव सांगा तुमचं.
नंदू पांडुरंग जगताप.
किती एकर शेती तुमची इथे?
इथं 7-8 एकर शेती आहे.
तर आता तुम्ही याच्यात बोर वगैरे घेतला का पहिला?
पहिला हा एक बोर घेतला होता, पण ते पूर्ण कोरडा गेला होता.
किती फूट घेतला?
तो 400 फूट.
तर यांचा एक अगोदरच एक बोर घेतला, 400 फूट पूर्ण ड्राय गेलेला आहे. तरी यांना आपला नंबर मिळाला व आपल्या यांनी बोलवलं. तर आपण इथं आलो, यांच्या वावरात सर्वे केला मशीनच्या सहाय्याने व यांना इथे बोरसाठी आता पॉईंट दिला आहे. तरी आता 1-2 दिवसात बोर घेणार आहेत आणि आपल्याला रिझल्ट व्हॉट्सअपला पाठवतो.
ए, खुल्ला छोड, खुल्ला छोड. ए, ऊपर का नहीं छोड़ा रे शिवा, ऊपर का नहीं छोड़ा.
किती वेळ झाला गाडी बंद झालेली?
5 मिनिट झाले. ही 10 मिनिट गाडी बंद केली. मला माहिती आहे काय करणार होतं, 10 मिनिटात वगैरे.
केवढं व्हायला इकडं आमच्या मळ्यात वाहतच नाही कोणाचं. होय?
पाणी एवढं.
इकडं वाहतच नाही कोणाचं एवढं पाणी.